सकाळी तर नाही नाही म्हणता ऊन पडलेला असला.
राधे राधे सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात नेहमीप्रमाणे मीच केले. सायली आता तिकडे म्हटल्यावर ती करतच नाही आणि थोडे प्रॉब्लेम पण होतात ब्लॉग बनवायला, कारण की तिकडे तिच्याकडे जायचं, ब्लॉग व्हिडिओ वगैरे घ्यायची तिच्याकडचे, ती व्हिडिओ काढत नाही, मला एक प्रॉब्लेम होता.
हा खोटारडा.
आता बघा ही अशी आपल्यासोबत कॉलवर बोलते. बोल ग.
मी व्हिडिओ घेत नाही म्हणता शहाण्यांनो.
बघा स्वतःच ॲक्सेप्ट करते मी व्हिडिओ बनवत नाही असं.
मग दररोजची काय गरज
मग आता आपण कॉफी बनवायला घेतली. वाजलेत आता जवळजवळ 11:45, बघू शकता. काय उठायलाच आपल्याला 10:30 10 वाजतात आणि मग उठलो की मग पहिले कपडे करायचे, भांडी करायची, थोडं झाडू वगैरे मारायचा, मिंचूला खायला वगैरे द्यायचं, मग त्यामध्ये थोडा टाईम लागतो. म्हणजे सायलीसारखं जमत नाही आपल्याला, म्हणून टाईम लागतो. तर आता मस्तपैकी पाऊस वगैरे पडतोय, पाऊस पडतोय आता. मस्त गरमागरम कॉफी पितो. मिंचूला सोडले बाहेर, कारण की खेळला पाहिजेच नको. अरे मिंचू, हे कुठे टाकलं लसूण? त्याला एक लसणाची पाकळी दिलेली खेळायला. हा हाय हाय हाय, एक मिनिट. आता त्याची तिरका नाही गेल्या, ही लसणाची पाकळी आहे. मिंचू अटॅक कसा खेळतो एक नंबर.
उठ, जा मला मॅगी आणून द्या.
तर आता मी पहिले कॉफी प्यायला घेतो आणि बघू मग सायली इकडे काय काम असेल तर.
माणूस जर आजूबाजूला असेल ना कॅमेराच्या, तो लगेच कॅमेरा त्याच्याकडे जातो.
हां, त्याकडे मोशन डिटेक्शन आहे, तर जिकडे जिकडे माणूस जाईल तिकडे तिकडे कॅमेरा जातो.
इव्हन माझ्या मिंच्याला पण डिटेक्शन करतो तो.
हां
मला उठले की लगेच मला मेसेज येतो, मग मी लगेच मेसेज, रात्रीचे 3 वाजो, 2 वाजो, 1 वाजो, मी ऑन करते कॅमेरा, कारण मला माहित असतं हे तर जागे नसणार.
हां,
2च्या पुढे तुम्ही जागे नसता, 2-2:30च्या पुढे. पण जर त्याच्या पुढे जर मला मेसेज पडला, मी लगेच ऑन करते आणि बघते की मला नक्की गेलीये कुठे कॅमेरा.
ती काय खेळतच असते इकडून तिकडं.
हा, रात्रीची नाही जास्त झोपत ती. मी खूप नोटीस करते ती का अशी करते, कारण एक तर झोपली तर तुमच्या पायाच्या इकडे झोपते, जेव्हा नाही दिसत ना किचन मध्ये आणि बेडवर, तर मी समजते की ती पायापाशी झोपली.
हां,
पण मग किचन मध्ये जर दिसली ना, तर तुम्ही काय करता, फॅन चालू करता, तिला घेत नाही ब्लँकेट मध्ये, ती येत पण नाही.
अरे मी फॅन नाही चालू करत, मी ह्याला ठेवतो, गुगलवर ठेवतो.
मग अरे चालू होतो ना.
अरे बाप रे बाप, तिने मिंचूने इथनं खेळता खेळता ती हे ना का लसणाची पाकळी ती खुर्चीत फेकली डायरेक्ट.
काय? हा. <laughs>
अरे काय कार्टून आहे हे, बघते आता कसं.
पिल्लू आहे ते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, मी आता कॉफीची मजा घेतो जरा आणि सायलीशी बोलत बोलत थोडा वेळाने भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स, बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय. आपण थोडा वेळ झोपलेलो, झोपलेलो मीन्स पडलो होतो फक्त. आणि त्यात आता असं झालं का सायलीचा फोन आलेला, तिला खायची होती फ्रँकी, पण प्रॉब्लेम असा झाला का तिचा भाऊ म्हणतो का फ्रँकीचं दुकान बंद आहे आणि तो गेला पण नाही बघायला. मग तिला खायचं आता चटपटीत, म्हणून मग आपण हे केलं आहे, तिला जो व्हेज पुलाव आवडतो, मिक्स व्हेज पुलाव, तो बुक केला. तर आता तो येणार आहे 1:30 ते 2मध्ये, कारण की आपण ऑफिशियल त्यांची वेबसाईट आहे डब्बा गरमवाल्यांची, त्याच्यातनं बुक केलं आहे. आता तिला खायचं म्हटलं आपल्याला देणं तर भागच आहे, म्हणून मग मिक्स व्हेज पुलाव आपण हे केलं आहे, बुक केलं आहे. आता डिलिव्हरीचा कॉल येईलच आपल्याला 1:30 ते 2मध्ये. आता तो वाजलेच जवळजवळ 1:30, तर आता येईलच. मस्त बाहेर पाऊस आहे, गरमागरम जेवण, वाह मजा येईल. त्यात आता बघतोय सध्या TV. आणि प्रॉब्लेम असा होतोय का आपण एकटेच आहेत, तर एकट्याला काय करता येत नाही, मग जास्त संवाद साधता येत नाही तुमच्यासोबत. कारण की आता कसं सायली असते तर तिच्यासोबत थोडी मस्करी मजा मस्ती करत करत दिवस जातो. पण आता आपला फक्त मिंचू आहे, तो पण असं झोपा काढत असतो. कसल्या झोप येते बघा मिंचू, कसं आहे इतक्या झोपेत येतो. मग एवढी हे नाही ते काय बोलतात त्याला, मजा येत नाही ती. लवकरात लवकर बाबू व्हावा आणि आम्हाला थोडं बाहेर फिरायला भेटावं, हेच आमचं म्हणजे माझं मत आहे, आमचं नाही. ती पण वाट बघते, तिला पण बाहेर फिरायचं आहे. तिने गेले 7-8 महिने हे बघितलीच नाही, रिक्षाचा प्रवास कधी केलाच नाही, ना रिक्षाने कुठं गेले, रिक्षा काय बस ट्रेन काहीच काहीच नाही. मग लांब वगैरे आम्ही कुठं काय गेलोच नाही. तिला आता जायचं आहे गावाला, म्हणजे इच्छा आहे तिची गावाला जायची. फक्त बाबू कधी होईल त्याच्या 5-6 महिन्याने आम्ही जाऊ गावाला, थोडा वेळ फिरून वगैरे येऊ. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता आपण वाट बघू आपल्या पार्सलची. पार्सल घेऊन आणि हे ते पार्सल आणि हे पार्सल दोन्ही पार्सल घेऊन सायलीकडे जाऊ आणि मग जेवून परत तिच्याकडनं व्हिडिओ वगैरे घेऊन एडिटिंगला लागू. तर फ्रेंड्स, आपलं पार्सल आलं आहे. आता बघा मी कसं काय घेतलं. ही छत्री अशी, त्याला हे असा डब्बा, मिंचू असा आणि हातात आपल्या कॅमेरा. आता पार्सल आलं आहे, अजून कॉल नाही आला, आता येईल कधी पण. मिंचू आपला घाबरतोय.
तर फ्रेंड्स आता वाजलेत 2. यांना केला होता मगाशी 1 वाजता फोन, मी जेवायला या, मला भूक लागले. तर हे पाणी वगैरे भरत होते म्हणून काय आले नाही. तिथे आजी पण वाट बघते त्यांची. तोपर्यंत आई म्हटली मी तांदूळ साफ करून घेते. ती दररोजच तांदूळ गहू साफ करत असते.
तर आता मी कॅमेरा घराचा चेक केला तर हे दोघं पण नाहीत ना, मिंचू नाही आहेत. आणि फोन करते तर माझा फोन कट करतायत. म्हणजे हे नक्की गेलेत कुठे? घर तर 5 मिनिटावर आहे. कॅमेरा मी गेले 15-20 मिनिटापूर्वीपासून चेक करते तर दोघं पण घरात नाही आहेत. तर मग हे गेलेत नक्की कुठे काय माहिती. फोन करते तर फोन कट करतायत. मी इथे सगळं जेवण वगैरे गरम करून ठेवलंय, पण अजून काय आले नाहीत. आता बघू काय करतायत. काहीतरी मला वाटतं हे पार्सल वगैरे असेल तेच आणायला गेलेले आहेत. कारण मी बोलली ना त्यांना, गाई मला खाऊ वाटतंय काहीतरी बाहेरचं, मग असं आहे. आणि आज पाऊस भरपूर असल्यामुळे कुठं बाहेर पण काय खायला वगैरे जाता येणार नाही. तर बघू काय करतायत, कधी किती वेळात येत आहेत, मग भेटवते.
तर फ्रेंड्स, अथक प्रयत्नानंतर आपलं ऑर्डर आलेला आहे, बघू शकता. म्हणजे आपण बुक केलेलं नाही बोललं तरी 1 वाजता, आता जवळजवळ वाजलेत 2:15. सायली तिकडं वाट बघते आपली. आता आपण जाऊया सायलीकडे. मिंचूला पण कंटाळा आला बसून बसून, त्याला खाली उतरायचं आहे. आता पटकन जाऊ, त्यात हा पाऊस पण आहे एवढा जोर जोरात, काय करायचं. अरे येड्या, ह्याच्यावर चढणार आहेस का तू? तर ठीक आहे फ्रेंड्स, मी जातो. हां हां, जाऊ घरी जाऊ, चल.
तर फ्रेंड्स, यांच्या इकडे आले ना की हेच चालू असतं.
नावापुरतं फक्त घ्यायचंय.
मीच आपली येड्यासारखी वाट बघत असते यांची. तर मी तुम्हाला मगाशी बोलली एक 10 मिनिटापूर्वी की यांना मी कॅमेऱ्यात बघते तर दोघं पण गायब आहेत. तर हे कुठेतरी गेले होते, हे काहीतरी आणले ह्यांनी. बोलली ना मी तुम्हाला काहीतरी झोल चाललाय दोघांचा. तर आता बघू, ते उघडलं नाही मी, हे जस्ट आले पावसात भिजत. मिंचू कुठे गेला? मिंचू पण आलाय माझा. तर मी आता मोबाईलमध्ये व्हिडिओ घेत होती, ते म्हणले तुझ्या घरामध्ये व्हिडिओ चांगली येत नाही, असेच बोलले, इथं व्हिडिओ चांगली येत नाही तर तू कॅमेऱ्यात घे.
हे मी असं कधी बोलतो?
आणि मग मी दरवेळी अशी आपली ह्यांच्या शब्दांमध्ये भुलून जाते बिचारी साधी. तर मी ह्यांच्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ घेते आणि नंतर मी शिव्या खाते की तू तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ घेत नाही म्हणून. मग आता मी कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ घेतलाय.
जेवणाचं आणू ना बाहेर.
ओ चला, हां जेवणाचं, हां चल चला. तर मग आम्ही आता जेवून घेतो. वाजले 2, आई जेवण आणायला लागले. चला मग थोड्या वेळात भेटते. आज काय काय जेवण आहे ते दाखवते आणि यांनी काय आणले ते पण दाखवते. तर त्या पार्सलमध्ये काय मागवलंय काय हो, पुलाव, Pulao mix pulao.
Mix veg pulao.
आई पण आमची बरेच दिवस इथे राहते, तिला नुसते चपाती भाजी चपाती भाजी. तिला मग आई काय जास्त खात नाही, तिला ढोकळा तेवढा आवडतो, पण इथला ढोकळा तिला आवडतो की नाही मला माहीत नाही. तिला मुलुंडचा ढोकळा जास्त आवडतो. नाही, तिला सगळे ढोकळाच आणतात खायला जर काय आणायचं म्हणलं तर, पण तो मुलुंडचा. तर मग आता इथे हे मागवलंय मी, म्हणजे आज मी बोलली ना मला जेवण नाही जेवूशी वाटत आहे, आज मला काहीतरी बाहेरचंच खाऊ वाटतंय. मग बाहेरचं म्हणजे आता पावसाळ्यात ते तळणं बिळणं खाणं चांगलं नाही. मग त्यांनी तलाव काय मागवलंय, तलाव पुलाव,
तलाव पुलाव, व्हेज पुलाव
व्हेज पुलाव मागवलाय. तर आता घेतो मस्तपैकी आज जेवणाचा बेत आहे, तिघं पण जेवून घेतो. मिंचू तिकडे बसलाय, तो इकडे आला की असा, हा इथे वाढ, इथे आला की असा कुठेतरी दुनियात वेगळ्या आल्यासारखा वागत असतो. तर आता जेवून घेतो पटापट आणि मग भेटते.
तर फ्रेंड्स, जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. आता निघालो घरी. तिच्याकडनं सायलीकडनं थोड्या व्हिडिओज वगैरे घेतल्या एडिटिंगसाठी. आता सायलीने थोडा आपल्याला पण दिलं आहे घरी जेवणासाठी. आता चाललोच आहे, पटकन एडिटिंग करायची म्हणजे कसं आराम करायला भेटतो. माऊ आहे माऊ. <laughs> पटकन एडिटिंग आवरू म्हणजे थोडा आराम पण भेटेल. सायली तर आपल्याला बघतच राहील कॅमेऱ्यातून. तो कॅमेरा आपल्याला लावायचा बाहेर, पण चांगली जागा नाही भेटत आहे, कारण की कॅमेरा कोण पण काढून नेऊ शकतो. तो मोठा प्रश्न आहे. कॅमेरा कोणी नेला नाही पाहिजे. आणि आमच्या इथले तर बाबा काय सांगावं तुम्हाला, आधी चप्पल शोधत नाही चांगली, कॅमेरा तर लांबच, कोण पण उचलून नेईल. तर ठीक आहे, जातो आता घरी, थोडा काम आवरतो. तर फ्रेंड्स, मस्त एडिटिंग वगैरे झालेली आहे, सगळं आपण पॅकपुक करून ठेवलेलं आहे पूर्ण. लॅपटॉप अपलोड वगैरे झाली आपली व्हिडिओ. आता वाजले जवळजवळ 5:45. आपण थोडं दाढी केली, दाढी नाही म्हणत आहे ना, मिशी केली, म्हणजे मिशी थोडी बारीक केली, कारण की हे थोडं मोठं झालेलं, आता बरोबर दिसतंय. तर आज सायली बनवणार होती तिकडे पाणीपुरी. तर सायलीने सांगितलं आहे की मी तुम्हाला सफेद वाटाणे आणून देते, तुम्ही सफेद वाटाणे कुकरला लावा आणि मी पाणी बनवून देईल. तर ठीक आहे बोललो, तू आणून दे सफेद वाटाणे, मी परत हे आणायला जाईल, पुऱ्या आणायला जाईल पाणीपुरीच्या. मग बाकीचं तर ती देईलच आपल्याला सगळं. तर ठीक आहे, आता कॉफीची वेळ झाली, थोडं थंबनेल वगैरे बनवायचं आहे, थंबनेल बनवतो आणि लागतो बाकीच्या कामांसाठी. तर फ्रेंड्स, मस्त संध्याकाळ वगैरे झाले, आता आपण कॉफी तर बनवले, गाणी ऐकत ऐकत,
है साहिबा तू ही मेरा आईना हाथों।
कॉपीराईट येण्याच्या आधी बंद करून टाकू. मस्त गाणी ऐकत ऐकत करतो तर आहे. आता थोड्या वेळापूर्वी थोडी साफसफाई केली, झाडू वगैरे मारला, भांडी वगैरे सगळे आपण वर ठेवलेत, कारण की आता आपण कसं जे आपल्याला लागतं तेच आपण तिथं ठेवतो, तिथनं धुवून इथनं परत वापरतो. म्हणून मग आपण जास्त ह्याच्यात जास्त हात घालत नाही. मस्त कॉफी तिकडे बघू शकता घेतली, तर आता कॉफी वगैरे पिऊन घेऊ. आणि सायलीने सांगितलं थोडा वेळ बाहेर या, काम आहे. तर आता सायलीकडे जाऊ, पण पाऊस येतोय थोडा थोडा, एकदम रिमझिम येतोय. दुपारपासून चालूच आहे पाऊस. वाट बघू आता काय काय करू शकतो पाऊस जाण्याची. तर ठीक आहे फ्रेंड्स, सायलीला घेऊन जायचं आहे आपल्याला. आत्ता माझ्या लक्षात एक आलं, सायलीला घेऊन जायचं डॉक्टरकडे, परत सलाईन लावायची तिला. तर ठीक आहे, बघू कसं काय होतं आहे. पाऊस जर नसेल तर घेऊन जातो, आणि ती जर बोलत असेल घेऊन चला तर घेऊन जातो, कारण की लागणार तर आहेच, ते इम्पॉर्टंट तर आहेच भरपूर, म्हणून मग तिला घेऊन जातो. तर फ्रेंड्स, आपण आलो आहे डॉक्टरकडून. ॲक्च्युली सायलीला आपण सलाईन लावायला नेलं होतं, पण डॉक्टरांनी सायलीचे फोन उचलले नाही. तरी सायली बोलली आपण जाऊन बघू, म्हणजे तिला वाटलं पेशंट अटेंड करत असतील म्हणून उचलत नसतील. गेलं, कळालं डॉक्टर नाही येत, म्हणून मग आम्ही परत आलो. मस्त पाणीपुरीची तयारी केली, पाणीपुरीच्या पुऱ्या घेतल्या आणि आपल्याला सायलीने इकडे रगडा वगैरे पाणी वगैरे सगळं बनवून दिलं आहे. मिंचू आपला घरात एकटाच होता, मस्त खेळतोय. त्याला मी बघत होतो काय करतोय काय नाही ते, मस्त खेळत होता. तर ठीक आहे फ्रेंड्स, हा ब्लॉग आपण इथंच संपवू. ब्लॉगसाठी एवढा टाईम दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. राधे राधे.